नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे हरभरा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे अवकाली छत्तीस क्विंटल, किमान दर सात हजार आठशे रुपये, कमाल दर आठ हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर आठ हजार रुपये. पुढील बाजार समिती जळगाव जामोद असलगाव अवकाली साठ क्विंटल, किमान दर पाच हजार चारशे रुपये, कमाल दर पाच हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे रुपये जात आहे. चाफा हरभरा. पुढील बाजार समिती सावनेर अवकाली बत्तीस क्विंटल, किमान दर पाच हजार चारशे अडुसष्ट रुपये, कमाल दर पाच हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार चारशे पंच्याऐंशी रुपये जात आहे. लोकल हरभरा. पुढील बाजार समिती पुणे अवकाली चौतीस क्विंटल, किमान दर सात हजार आठशे रुपये, कमाल दर आठ हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर आठ हजार पन्नास रुपये. माजलगाव जिल्हा बीड अवकाली पंधरा क्विंटल, किमान दर चार हजार चारशे पन्नास रुपये, कमाल दर पाच हजार चारशे रुपये, सर्वसाधारण.